आलास?
हो. काय बोलता बाकी?
काय नाही, जेवायचंय तुला?
हो, जेवण घेतो, मला लय भूक लागली आहे.
आज तुला उशीर का झाला? 1:30 वाजले बाळा.
माहिती आहे मला, आता ट्रेन लेट तर मी काय करू?
हा ठीक आहे, चालेल. जा हातपाय धु, हातपाय धु, जेवायला वाढते.
पटकन वाडा. हो हो.
अण्णांना वाढू काय? तुम्ही किती वाजता जेवणार? माझी देवाची पूजा झाली.
आता मी कॉलेजवरून आलो आहे, तर दुपारचे बघा 2 वाजलेत. जस्ट आता माझं जेवण वगैरे झालं आहे. बोला मम्मी काय टाइमपास करते? काय टम्मी, काय टाइमपास करताय?
हम्म?
काय टाइमपास करताय?
पाणी प्यायला वेळ नव्हता ना, मग पाणी पिते आता.
तुम्ही नुसता टाइमपासच करा बाबा.
हा, जेवण तुला वेळेवर कोण देतं? हा, हॉटेलमधून मागवतो का तू?
मग
हं? घरात कोण करतं? ही भांडी स्वच्छ कोण करतं? तुझे कपडे कोण स्वच्छ करतं?
मी.
मी. हे घर स्वच्छ कोण ठेवतं?
मी.
सगळं तू करतो, मग मी काय अशीच बसून आहे राणीसारखी, महाराणीसारखी?
मग मग
मग जा, जाऊन अभ्यासाला बस, 2 दिवसावर परीक्षा आहे.
चला मला मित्रांनो अभ्यासाला बसू द्या, कारण की 2 दिवसावरती परीक्षा आली आहे. खूप अभ्यास आहे, मला काहीच नाही आहे अभ्यासातलं. अशी माझी परिस्थिती आहे सध्याची. तर अभ्यासाला बसतो पटकन. काय टाइमपास करते ते? काय मम्मी, काय टाइमपास करताय?
साडी घालते.
टाइमपास.
साडी शिवते रे, टाइमपास नाही करत.
टाइमपासच आहे.
याला टाइमपास बोलतात.
येस. काम धंदा करायचा सोडून, मला अभ्यास घ्यायचा सांगायचा सोडून, तर काय तुम्ही आपला.
तुला अभ्यास करायला 2 वाजता सांगितलं होतं, वाजलेत बघ किती, 2:45 वाजलेत.
असू द्या की मग, एवढं काय, थोडासा आराम करत होतो.
झाला नाही का आराम? चल आवरून घे, अभ्यासाला बस. 5 वाजता क्लासला जायचंय परत.
सहा सहा. काय आलं अण्णा?
काय झालं? कोण? कुठं आहे?
तुम्हीच आहे ते.
कुठं आहे? कोण आहे ते? कुठला? कुठल्या गावचा? ह्याच गावचा आहे. तुमची तुमची ओळख कशी आहे? हा, कशी ओळख? कशी? हा, मग होय. बरं. आई काय करते? जेवण करते. झालं नाही जेवण? बोला तिला, लवकर जेवण कर, भुका लागल माणसाला. माणसाचं भुका लागलं म्हणून सांगा आईला. हा, मग जेवायचं नाही कधी? मग जेवण व्हायला पाहिजे का नको? जरा दाब द्या की घरातल्या लोकांनी. ओरडा जरा. तुम्ही ओरडत नाही, काय नाही. जेवण वाजले 10 वाजायला वाजले तर अजून जेवण बनवलं नाही. मग ओरडायला नको? नाही ओरडायचं? नाही ओरडायचं.
ते शोधतायत त्याला.
काय झालं अण्णा? काय बघताय? काय? हा, शिस्तीत द्या. हा, शिस्तीत, शिस्तीत. लागलं?
तुमची बादली भरली.
का का ओरडते? हा.
जाऊ दे, त्यांना नाही बोलायचं.
थांबा देते. पाणी कसलं सांडलं?
वाजलेत रात्रीचे 10:15 वाजलेत आणि आता मला जायचं झोपायला. इथं झोपायचं आता मला. हा सगळा पसारा इथला काढतो आणि तो पटकन झोपून घेतो, कारण की मला उद्या सकाळी लवकर उठायचं, 4 वाजता उठणार आहे. सोमवारपासून परीक्षा आहे ना, मग लवकर उठून आता परत अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. जसं मी 10वीला करायचो सकाळी लवकर उठून. सो आता परत लवकर उठायचं आहे मला. वैताग आला मला लवकर उठून उठून यार. सकाळी लवकर उठायचं, 5ला उठायचं. आता सध्या तरी 5ला उठत होतो आत्तापर्यंत, आजपर्यंत. उद्यापासून 4ला उठणार परत. मी मला तुम्हाला सांगतो, 5ला उठणार, ते आपलं धावपळीचं जीवन. आता मला पण असं वाक्य यायला लागलं ना माझ्या तोंडातनं, धावपळीचं जीवन, ती ट्रेन पकडा, ते 9 to 5 job असतं ना, ते म्हणजे जे लोक ट्रेनने प्रवास करतात, जे लोक ऑफिसला जातात ना, त्यांचं दुःख आज मला कळतंय. कॉलेजला जाताना ट्रेन आहे ना, अंबरनाथवरून मला फक्त बदलापूरला यायचं असतं. फक्त एक स्टेशन आहे, एक स्टेशन. त्या एक स्टेशनसाठी मला कधी कधी स्टेशनवरती 1 तास उभं राहावं लागतंय, माहिती आहे अक्षरशः. ती ट्रेन अर्धा अर्धा, पाऊण पाऊण तास, एक एक तास लेट आहे. म्हणजे 10:52ची ट्रेन तुम्हाला 12:52ला भेटेल, 12:52ला. झालं माझ्यासोबत, रियालिटी आहे. परवाचीच गोष्ट आहे, 10:52ची ट्रेन 12:52ला आली आहे. विचार करा मग लोक किती वैतागत असतील, वैतागत असतील. सकाळी, अरे सकाळी सकाळी लोकांना ऑफिसला जायचं असतं सकाळी. आता तरी ट्रेन टायमिंग झाली आहे का, आता हफ्त्याभरामध्ये टायमिंग झाली आहे ट्रेन. आता हफ्त्याभरापूर्वी बाप रे बाप, 6:22ची ट्रेन 6:45, 6:45ची ट्रेन 7:10. नको बाबा त्याचे धावपळीचं जीवन असलं, त्यापेक्षा आपलं घरात बसलेलं बरं. पण जावंच लागणार तर कॉलेजला, परीक्षा पण आल्या आहेत, कॉम्पिटिशन पण आहे. स्वतः पटकन झोपून घेतो. उद्या भेटतो तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये. तो take care, bye bye, see you and bye bye.